नमस्कार, आपण पाहताय Lokrajya News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. घरातील कपाटातून चोरीला गेलेले दागिने एका अल्पवयीन मुलानं चोरल्याचा संशय व्यक्त केला जात होता. भारती विद्यापीठ पोलिसांनी या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेऊन चौकशी केली. गुन्ह्यातील चोरीला गेलेले 5,60,000 रुपयांचे 735 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले आहेत. याबाबत भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात एका 64 वर्षाच्या नागरिकानं फिर्याद दिली होती. त्यांच्या घरातील कपाटाची चावी हरवली होती, ती सापडत नसल्यानं त्यांनी नवीन चावी बनवून घेतली. कपाटातील सोन्याचे दागिने आढळून आले नाही. त्यांच्या घरी येणाऱ्या एका अल्पवयीन मुलावर त्यांनी संशय व्यक्त केला होता. पोलीस अंमलदार मंगेश पवार, महेश बारवकर, अभिनय चौधरी यांनी हा गुन्हा अल्पवयीन मुलानं केल्याचं निष्पन्न झाल्यानं त्याला ताब्यात घेतलंय. त्यानं मित्राकडे दागिने ठेवायला दिले होते. पोलिसांनी हे दागिने हस्तगत केले आहेत. ही कामगिरी पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर, पोलीस निरीक्षक गुन्हे राहुल कुमार खिलारे, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार महेश बारवकर, मंगेश पवार, सचिन सरपाले, सचिन गाडे, निलेश खैरमोडे, मितेश चोरमले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, तुकाराम सुतार यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.